चला आमच्या पवारताई आलेल्या आहेत. व्हेरी गुड. उगवत मावलत सगळं घेऊ आता इकडं.
टाकीवर मला बसायला सांगा.
हे बघा तांबे नाही.
साडी भिजेल तेवढं लक्षात ठेवा.
बघून नंतर डोलं ढापण या कप्पट डोलं ढापले.
ये पुढं.
कोण आहे? मला वाटलं गुलाब चाचाला बोलवते. जाणारच होते ते. इथे दोघींना बोलव, दिगंबर दादाच्या बायकोला आणि हिला. बोला.
इकडे बघ वहिनी. दोघांना पण लाव. वरती गाव आहे डोंगरावर.
तांदूळ
हा मग.
<laughs> त्याला तांदूळ द्यायला डाल दे, डाल बरी तर शिजेल.
खिचडी बनवून टाकू.
हम्म.
वहिनी
सग सगळ्यांनीच करा.
जेवढे आहे तेवढ्याने करा.
हा काय नाही होत.
किती मोजून किती
काय करू मेणबत्ती गेली.
गेली बारा का झोका.
चांगलं सोडून ठेवलं नाही पसारा लवकरच.
काय कर,
बाकी अंगावर घेतलंच ना, पण आता ती आली, तिला मात्र एवढं मोठं नाव घ्यायला लागलं.
त्याला थंडी वाजते. <laughs>
पहिलेच सांगते.
या उठा.
ही काय वाट बघते काय? ही वारंगीवाली काय वाट बघते?
वरचा पदर ठेवून दे डोक्यावर. खालचा बांध, खालचा ठेवला असेल, वरचा बांधला.
नाही बरोबर आहे.
हा डोक्यावर बांधला.
हा डोक्यावर ठेवायचा.
हा, तेच बोलली. काढून ठेवलं. पदर तेवढा तर
परत परत यायचे बोल. झालं ते.
ए जाय दोघींनी पण जा बायान जा.
नको पाच हळदी कुंकूला आलं यायचं नाही.
कांचन बहीण नाही आली? ही कविता,
कांचन वहिनी ना आली.
कविता बाई नाही आली काय?
भिजलीस का काय?
बोलली मगाशी.
टाकीवर बसते.
पाणी बाहेर आलं.
भरलंच नाही पाणी तर काय बाहेर येईल? Very good.
ही कुठे गेली? दिगंबराची बायको ना आली?
येते ती चहा बी देते ती.
तिला तिला सांगते सिद्धीच्या काकीला बोलवायला आता आले.
नाही, मी बोलवून आली होती पण त्या कामाला गेलो.
आले आता.
काय इथं आव- नाव
अ बाय शोभा. हा ना, थांब जरा, तुला बघते मी, थांब. फोटोच नाही येत माझ्याकडनं.
आता तुम्ही उठून
कार्यक्रमाची शोभा.
मग काय झालं ना पाच जणी.
नाही जा.
पाच जणी केले मग काय झालं?
राखीव जागा आहे बाय तुझी.
बाय आम्ही काय बघावं.
हं? हे दोन फुले माझी एवढी छान आहे का भावजय. ए नवरी बाई, इकडे बघा माझ्याकडे. नवरी माझ्याकडे बघते, नवरदेव खाली तोंड घातलं असं नाही बाबा.
ये.
हम्म. व्हिडिओ चालूच ठेवा, व्यवस्थित घे.
हो, या.
दिसले पाहिजेत सगळे, दिसले पाहिजे.
सगळे जेवढे आहेत.
बर.
कुठे गेली वहिनी? वहिनी.
जा.
हे मुकेश वहिनी.
मुकेश बहिणी, हे मावशी आहे.
या. हे सोडा, चला वर पटकन.
असंच राहून दे बाई.
त्याच्यावर डोक्यावर ठेवा अर्धा.
ह्याला दे थोडासा. हे तुझा टॉवेल घे रे बाई.
हे असते.
आता हा पकडायचा बाय, पदर डोक्यावर चढवलाय. आता एक उकाना होऊन जाऊ दे बाय. हा, लांब लचक घे, उरणपर्यंत पोचला पाहिजे. ऐरोली ते उरण.
बोल लवकर.
गळ्यात मंगळसूत्र सौभाग्याची खूण, गळ्यात मंगळसूत्र सौभाग्याची खूण, सुमितरावांचं नाव घेते कासऱ्यांची सून.
हो.
Very good, very good.
आता होऊ द्या.
हो जावई धुरीकरांची घ्या.
लग्नासाठी आली आजी, आजीने आणली गावावरून भाजी.
हा.
लग्नासाठी आली आजी, आजीने आणली गावावरून भाजी. जागृतीची आणि माझ्या लव्ह मॅरेजमुळे सगळ्यांचीच होती नाराजी, पण मी एफ बी बी राजी तो क्या करेगा काजी.
हो. बस काय.
आता काय पुढे करायचं?
ओलख तरी करायचं.
आता गाठ सोडणार नाही.
बसा कसे तुम्ही जिकडे जाल तिकडे आपल्या गाठी घेऊन जा.
घरात नाही.
आणि
घरात
तिने काय तेवढाच व्हिडिओ काढा का काय बाय मला?
तिचा व्हिडिओ चालू आहे, तिला दिलाय.
पाच जणी घरात भरा, पाच जणी.
अरे हे बाकीचं काय करताय ते शूट करायचंय.
काय घ्या. पाच जणी घरात भरा तिला त्यांना.
माधव लावलं.
हम्म.
दोघं दोघांना काय काढलं असतं?
व्हिडिओ काढलाय माझा.
ह्या दोघांचाच काढत बसले. बघ ना, ही बघा, ही पप्पी आमची व्हिडिओग्राफर होती हा, हिनेच काढलेत व्हिडिओ. हा, ही माझी बहीण बाजूला, ही दुसरी मोठी बहीण बाजूला, ती तर सगळ्यात मोठी आहे बाई. ती काय दीपा भाई आपले हाय करा. ही बाई माझी मोठी जाव, हाय करा ताई. भावजाई बघा. हम्म.
भाऊ पिंकी वाटत कबरच
भेटो बघा
तुम्ही सोडाय.
मोडायची.
इकडं बघा. बाय, बरे आहेस ना? बरे बोलते बरोबर.
आधी नाव घे. कप भय, आधी नाव घे.
हा बाय, नाव घे चल. हल्लूच काढतेस काय, माझा लक्षच नाही.
नाव कोण घे?
हा, काल भावानी घेतला ना खाऊ, संजय दादाच्या इथं भेटतो खाऊ.
हा.
जागृती माझी बहीण आणि सुईत माझा भाऊ.
नाही, जागृती माझी भावाची सीट माझा भाऊ.
हा बरोबर बरोबर, भाऊच आहे ग, भाऊच आहे.
मग
आता हे काय करावं, या नवरीला सारखंच आपलं पकडायला लागतंय.
सोना पण उभी राहिली, सोना पण काढणार आहे.
हा.
बाई नाही, नाव घेणार आहे सोना.
आजघरात माझघर, आजघरात माझघर, माझघरात पळंग, पळंगावर उशी, उशीवर घड्याल, घड्यालात वाजला एक, विनायक रावांचे नाव घेते जाधवांची मिले.
हम्म. वाव, छान छान छान. मिया आणि बीबी आणि आम्ही काय काजी, हा बाकी सगळी काय नाराजी. हा तुझ्या आता सोना नाव घे.
आता उलटा
जो दारात उभा राहतो त्याने नाव घ्यायचं असतं.
ती गेली आतमध्ये.
मग दारात उभं राहिली.
का सोडलीस?
सुरुवात
गाठ का सोडली? गाठ का सोडलीस? सोडायला लावले ना मला. मी तेच बोललेली, सगळ्यांचं हे झाल्याच्या नंतर गाठ सोडायची असते.
नाही, राहून दे, बरोबर चला.
चला आता.
नाही तर पडतील ना. एक उठला की एक पडतील दोघं.
आजा पहिला आईच्या पाया पड.
वडीलधारे जे आहेत त्यांच्यापासून सुरुवात करा
पहिले आईचे
आई.
आणि प्रत्येकीच्या पाया पडताना नाव घ्यायचं आहे तुम्हाला.
नाही नाही.
अरे घ्यायचं आहे ना,
ए, ती पण बघत बसली. तिला टेन्शन आलं. प्राचीचं नाव घे.
तुला काय माहिती नाही.
प्राची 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 प्राची.
चलो बायला आले झोप आमच्या, सांभाळलो पदर.
अशीच वागताय हो ना, अशीच राहा.
हा, सुखाचा संसार करा आणि लवकर तांबीन आईला एखादा नातवंड खेळायला द्या.
हा. आणि राहा. इथं बघितलं ए तर काय काय करते?
हसते भावजे माझी. चलो पप्पे.
हात कर द्या.
अगं ए दीपाताई घेतलेस का? हा
ए दीपाताई थांब,
अगं तुला नाव घ्यायचंय का नाही? ये ना अगं रे वागू दे जराशी.
आजच वागतील, उद्या थोडी वाकायला येणार आहेत.
तुला काय बोलून घेणार आहे? या मला पाया पडायचे तुमच्या म्हणून. हा
बोलशील माझ्याकडे पाहिलं ना काय?
तिला ना दिलं गौरीच्या मम्मीला, गौरीची मम्मी आणि दिलं ना गाड्या आईना आणि दिलं.
हो ना.
हा ठीक आहे. हे माझं नको हे पडून दे, पडा पडा.
या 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 वडील धऱ्या.
सुखाचा संसार करा, सुखाचा संसार करा
हम्म. या.
सुखाचा संसार करा आणि असेच राहा.
आणि माझ्या प्रत्येक सणावाराला पाया पडत राहा. त्या जयचं त्याच्या पाया पड. हा कुठे गेलं ते?
अजून सहा महिन्यांनी पाय पडायला.
हा हम्म. प्रांजल काय झालं प्रांजलला? प्रांजलला नको खाऊ. ही बघा प्रांजल. झालं आपल्या सगळ्यांनी घ्या आता. जा चला जा आता घरी आराम करा जीवाला दमले. भरायचं पाच ना.
पाच त्या पाचाने
चला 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 चला
या आई या.
आता हाय त्या पोरी.
हॅलो हॅलो ये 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 थांबा ग बाय थांबा.
ए थांबा ग बायानो.
असं ढकलून द्यायचंय का आतमध्ये?
नाही ना.
जा एकदाची.
हात लावा.
चला हात लावा.
झालं का पाच जणी?
चला ग बरोबर जा. हा पोचली काय ग?
का ग तिघीने हात लावला?
फोन करा.
नाही खरं आम्ही ह्या सगळ्या पाच जणी.
झाले नाही पाच, हे झाले की पाच.
या.
ह्या दोघी आम्ही तिघी. आई चाललात तुम्ही?
हो, इथे जरा फिरून येते.
हा फिरून या. माझी पोरं पण आहेत, लक्ष ठेवा तिथं गार्डनला ना. येस.